नमस्कार, मी प्रिया तुमचं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलवर. जर तुम्हाला चॅनलवर टिप्स किंवा ट्रिक्स आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. टिप्स क्रमांक एक, मोठी वेलची आणि खजूर खाल्ल्याने म्हातारपण लवकर येत नाही. टिप्स क्रमांक दोन, दररोज गरम पाणी प्यायल्याने पोटावरची चरबी कमी होते आणि हलकेपणा जाणवतो. टिप्स क्रमांक तीन, दही किंवा ताक दररोज घेतल्याने चेहऱ्यावर सूज येत नाही, शरीर थंड राहते आणि दिवसभर ताजेतवाने वाटते. टिप्स क्रमांक पाच, चेहरा चमकदार दिसण्यासाठी दररोज चेहऱ्यावर टोमॅटो लावा किंवा त्याचा पॅक तयार करून पंधरा मिनिटे ठेवा. टिप्स क्रमांक सहा, शिळी चपाती खाल्ल्याने वजन कमी होते. टिप्स क्रमांक सात, एकसारखे पोट दुखत असल्यास साबुदाण्याची खीर खाल्ल्याने काही दिवसात आराम मिळतो. टिप्स क्रमांक आठ, अशक्तपणा वाटत असल्यास डार्क चॉकलेट खाल्ल्याने शरीराला स्फूर्ती मिळते. टिप्स क्रमांक नऊ, जास्त टेन्शन घेतल्यामुळे रक्त घट्ट होते आणि रक्ताच्या गुठळ्या तयार होतात. त्यामुळे जास्त टेन्शन घेतल्यामुळे हृदयविकाराचा झटका येतो. टिप्स क्रमांक चौ दहा, तोंडाचा वास येत असल्यास तोंडात आंब्याची पाने चावून बारीक पेस्ट आणि नंतर ती पेस्ट दातावर घासा. काही वेळाने दात चमकू लागतील आणि दुर्गंधी येणार नाही. टिप्स क्रमांक अकरा, छातीमध्ये दुखण्याची समस्या असल्यास ओव्याची धुरी घ्यावी, यामुळे छातीमध्ये दुखण्यापासून आराम मिळतो. टिप्स क्रमांक बारा, पाय दुखणे किंवा अंगदुखीपासून कायमची सुटका व्हावी अस असेल तर दररोज सकाळी सात ते आठ बदाम काही दिवस सतत खावे. टिप्स क्रमांक तेरा, चिंच आणि आलूबुखारचे पाणी वापरा, यामुळे तुमचा चेहरा साफ होतो. टिप्स क्रमांक चौदा, पोट साफ होत नसेल तर रात्री कोमट दुधात एक चमचा तूप मिक्स करून प्यायला की पोट साफ होण्यास मदत होते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. टिप्स क्रमांक पंधरा, केसांना मेहंदी लावताना मेहंदीमध्ये एक अंड टाका, याने केस सिल्की आणि चमकदार होतात. टिप्स क्रमांक सोळा, उपीट खमंग आणि चवदार होण्यासाठी पाण्याला उकळी आल्यावर त्यामध्ये थोडे आले व तीन ते चार लसूण पाकळ्या आणि पाव चमचा जिरे बारीक पावडर बनवून आणि अर्धा टोमॅटोची फोड घातल्यास त्याची चव खूप छान येते, हे नक्की करून पहा. टिप्स क्रमांक सतरा, मातीचे भांडे खरेदी करताना बोटाने भांडे वाजवून बघावे. चांगला खणखणीत आवाज आला तर भांडे चांगले आहे असे समजावे. टिप्स क्रमांक अठरा, पोटात गॅस तयार झाल्यामुळे होणाऱ्या वेदनापासून सुटका करून घेण्यासाठी ओवा तव्यावर मंद आचेवर भाजून घ्या. नंतर हा भाजलेला ओवा एखाद्या कापडात किंवा विड्याच्या पानावर टाकून पोटावर ठेवावे किंवा पोटाला बांधावे, यामुळे पोटदुखीचा त्रास कमी होतो. टिप्स क्रमांक एकोणावीस, तुम्हाला डोकेदुखीचा त्रास किंवा त्रास असेल तर ओवा फायदेशीर ठरतो. डोकेदुखी असल्यास किंवा मायग्रेनचा ढस झटका आल्यावर ओव्यापासून तयार केलेल्या पावडरचा वास घेतल्याने रुग्णाला आराम मिळतो. टिप्स क्रमांक वीस. ज्यांना दम्याचा त्रास असेल त्यांनी ओवा गरम करून छोट्याशा कापडात बांधावा आणि छातीवर ठेवावा. यामुळे रुग्णाला उष्णता मिळेल आणि थंडीपासून बचाव होईल. टिप्स क्रमांक एकवीस. पोटाच्या बाबतीत काही काही समस्या असल्यास रुग्णाला चहामध्ये ओवा टाकून पिण्यास द्यावा. यामुळे रुग्णाचा त्रास कमी होतो. टिप्स क्रमांक बावीस. वर्तमानपत्रात कोणतेही खाद्यपदार्थ ठेवू नये. त्याची शाई पदार्थांना लागते आणि आपल्या पोटात जाते. हे शरीरासाठी घातक आहे. याने कॅन्सरचा धोका वाढतो. टिप्स क्रमांक तेवीस. दररोज उपाशीपोटी कडुलिंबाची पाने, कढीपत्त्याची पाने चावून खावीत. यामुळे रक्त शुद्ध होऊन त्वचा आणि केस निरोगी राहतात. टिप्स टिप्स क्रमांक चोवीस. दूध किंवा भाज्या, फ्रोझन फूड शिजवण्या शिजवण्यापूर्वी किमान एक तास आधी फ्रीजमधून बाहेर काढा. त्यानंतर शिजवा. गॅसची बचत होते. टिप्स क्रमांक पंचवीस. ताकामध्ये सेंधव मीठ, काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. टिप्स क्रमांक सव्वीस. पोटावरची चरबी कमी करायची असेल तर कोमट पाण्यात मध आणि लिंबू टाकून पिल्याने चरबी कमी होते. टिप्स क्रमांक सत्तावीस. उकडलेल्या बटाट्याचे पाणी केसांना लावल्याने केस पांढरे होणार नाहीत. टिप्स क्रमांक अठरा. रोज झोपताना चेहऱ्यावर कच्चे दूध लावल्यास त्वचेवरील सुरकुत्या, काळे डाग नाहीसे होतात. टिप्स क्रमांक एकोणतीस. रोज आहारात सलाड, काकडी, टोमॅटो, बीट खाल्ल्याने लठ्ठपणा कमी होतो. स्वयंपाकघरात कधीही डस्टबिन ठेवू नये. टिप्स क्रमांक तीस. दही आंबट झाल्यास त्यात तीन ते चार कप पाणी टाकावे आणि थोड्या वेळाने ते पाणी काढून टाकावे. त्यामुळे त्याचा आंबटपणा कमी होतो. टिप्स क्रमांक एकतीस. गुळाची ढेप फोडून व उन्हात वाळवून प्लॅस्टिकच्या पिशवीत भरून हवाबंद डब्यात ठेवला तर गूळ चांगला राहतो, रंगही बदलत नाही. जर पिशवीमध्ये न घालता डब्यात ठेवला तर काळपट होण्याची शक्यता असते. टिप्स क्रमांक बत्तीस. मातीची भांडी धुण्यासाठी राख, नारळाची शेंडी किंवा मऊ चोथा वापरा. माती निघत नाही. टिप्स क्रमांक तेहतीस. वर्षभराचे मीठ घेतले असेल तर थोडे भाजून चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवावे. अजिबात मिठाला पाणी सुटत नाही. टिप्स क्रमांक चौतीस. तूर डाळ उन्हात वाळवू नये. धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिंग पावडर लावून ठेवावी. त्यामुळे त्यांना कीड लागणार नाही.
टिप्स क्रमांक पस्तीस. वाटाणा, मटकी, हरभरा यांना बोरिंग पावडर लावून ठेवावी. कोणत्याही केमिस्टमध्ये बोरिंग पावडर सहज मिळते. टिप्स क्रमांक छत्तीस. डाळी साठवून ठेवताना त्या पोत्यात सुकलेल्या कडुलिंबाचा पाला घालावा. त्यामुळे डाळींना कीड लागत नाही. कडधान्य नीट निवडून घ्यावे. अगोदरच खराब असलेले कडधान्य भिजवल्या भिजवल्यावर ते कुजण्याची शक्यता असते. टिप्स क्रमांक सदोतीस. कडधान्यामध्ये वर्तमानपत्राचे तुकडे घालून ठेवावे. त्यामुळे वर्तमानपत्रावर असलेल्या शाईमुळे कीड कडधान्याभोवती येणार नाही. टिप्स क्रमांक अडतीस. दातदुखीमध्येही ओवा हितकारक ठरतो. दातदुखी थांबवण्यासाठी लवंग तेलात ओव्याचे तेल मिसळून वेदना होत असलेल्या दातावर एक दोन थेंब टाकावेत, आराम मिळतो. टिप्स क्रमांक एकोणचाळीस. तुरीची डाळ शिजवताना त्यामध्ये थोडे तेल आणि लसणाची एक पाकळी टाकावी. त्यामुळे डाळ लवकर शिजते आणि ॲसिडिटीचा त्रासही कमी होतो. टिप्स क्रमांक चाळीस. चिंच जास्त दिवस टिकवण्यासाठी स्वच्छ करून घ्यावी, म्हणजे त्यामधील चिंचोके काढून घ्यावेत आणि मीठ लावून प्लॅस्टिकच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीत भरून ठेवावी. खराब होत नाही किंवा फ्रीजमध्ये ठेवावी, मीठ न लावता खूप दिवस टिकते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच नवनवीन टिप्ससोबत. तोपर्यंत धन्यवाद.